आपण पाहणार आहोत पोलीस भरतीवरील आलेले प्रश्न दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान. हे आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज मधील प्रश्न. जवळपास आपण पोलीस भरतीला आलेले शंभर प्रश्नांचा अभ्यास करणार. कोणते? सरळ व्याज प्लस चक्रवाढ व्याजवरील आलेले प्रश्न. आपण एका लेक्चरमध्ये जवळपास पाच ते दहा गणित जरी घेतले तरी काय हरकत नाही, परंतु तुम्हाला किती समजते ह्याला अर्थ आहे, किती शिकवण्याला अर्थ नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गणित आपण बेसिक पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहोत. प्रश्न दिसायला जरी मोठे दिसत असेल पण उत्तर काढते वेळेस स्टेप मांडणी जमली पाहिजे. मांडणी जमली म्हणजे आपल्याला समोर सहज जमते. म्हणजे समजा आता एखाद्या इमारत बांधायची आहे, इमारत बांधायला आपल्याला सर्वप्रथम घराचा पाया मजबूत असायला पाहिजे. पाया जर मजबूत नसेल तर इमारत कोसळून पडून जाणार. त्यामुळे गणिताचं पण त्याच पद्धतीने आहे. आपल्याला पहिली मांडणी मांडता आली पाहिजे, पहिली स्टेप, त्यानंतर दुसरी स्टेप, तिसरी स्टेप, चौथी स्टेप आपण सहजपणे मांडतो. पहिली मांडणी समजली म्हणजे नंतर आपल्याला गणित पूर्ण समजते. असं हेच प्रश्न नाही, पूर्ण गणित टॉपिकच असा आहे. हां, तर आपण हे प्रश्न काय म्हणते, महेशने बँकेत दोन लाख दहा हजार रुपये पाच वर्षासाठी ठेवले. मुदतीअंती त्याला तीन लाख छत्तीस हजार रुपये मिळाले, तर व्याजाचा दर काय होता? हा प्रश्न आलेला आहे मुंबई चालक पोलीसला दोन हजार चोवीस. आपल्याला काय विचारलं? दर विचारलेला आहे. मुदती अंती त्याला किती रुपये मिळाले? तीन लाख छत्तीस हजार. मुदती अंती जर त्याला तीन लाख छत्तीस हजार रुपये जर मिळत असेल तर तीन लाख छत्तीस हजार ही अमाऊंट काय आहे? तीन लाख छत्तीस हजार ही अमाऊंट मुद्दल प्लस व्याज आहे. मुद्दल प्लस व्याज म्हणजेच रास. रास किती आहे आपली प्रश्नामध्ये? रास आहे तीन लाख छत्तीस हजार. रास कशी बनते? मुद्दल प्लस व्याज बरोबर रास. इथपर्यंत कळालं? दर विचारलेला आहे आपल्याला. सर्वप्रथम मुद्दल प्लस व्याज आहे ना, त्याच्यातून मुद्दल मायनस करायचे. ते म्हणजे कसं, हे तीन लाख छत्तीस हजार आहे. तीन लाख छत्तीस तीन लाख छत्तीस हजार मायनस किती आहे? दोन लाख दहा हजार. दोन लाख दहा हजार जर केलं मायनस तर आलेली जी रक्कम असते तो असतो व्याज.
Zero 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 zero, सहाला सहा, तीन मधून एक गेला दोन, तीन मधून दोन गेले एक. ही काय आहे? हे आहे व्याज. इथपर्यंत कळालं का? हम्म हे मांडणी जमली पाहिजे. हे एवढं जर समजलं ना आपल्याला प्रश्नामध्ये तर समोरची स्टेप सहज जमते. व्याज मिळाला तर एक सूत्र काय आहे? व्याज दर काढण्यासाठी व्याज हा नेहमी अंशातच असतो. व्याजाबरोबर काय असते? गुणिले शंभर भागिले काय असतो? मुद्दल असतो. मुद्दल गुणिले दर असतो. दर इथं आपल्याला दरच काढायचा आहे. दर नसेल तर कालावधी, कालावधी म्हणजेच वर्ष किंवा कालावधी काही टाका तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. व्याज किती आहे आपला? एक लाख सव्वीस हजार. एक लाख सव्वीस हजार व्याज आहे. गुणिले काय करायचं? शंभर भागिले मुद्दल किती आहे? दोन लाख दहा हजार गुणिले कालावधी किती दिलेला आहे प्रश्नामध्ये आपल्याला? पाच वर्ष. आता कॅल्क्युलेशन करते तेव्हा हे चार झिरो हे चार झिरो कट झाले, ह्याला तीन भाग जातो, तीन सात एकवीस, तीन चौक बारा, तीन दुनी सहा, झिरोला झिरो, सात एक सात, सात सकूम बेचाळीस, साठ. साठ झालं. साठला आपण पाचनं भागून टाकायचं, पाच एक पाच, पाच दुनी दहा, तर बारा टक्के आला प्रश्नामध्ये आपला दर. आपण पुन्हा पुन्हा विश्लेषण घ्यायची काय आवश्यकता नाही, तुम्ही स्किप मागे जाऊन बघू शकता पुन्हा पुन्हा. ठीक आहे, तर आपण प्र-, दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक दुसरा आपला पोलीस भरती दोन हजार चोवीस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आलेला प्रश्न. अहिल्यानगरचे पूर्वीचे नाव काय होते? अहमदनगर. प्रश्न काय म्हणते, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे अठराशे रुपये व अठराशे नव्वद रुपये आहे, तर ती रक्कम जसाजशी किती व्याजदराने ठेवली होती? किती व्याजदराने ठेवल्यानंतर ही रक्कम मिळालेली आहे? तर आपल्याला काढायचा आहे व्याजदर. तर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, शंभर शंभरला शंभर गुणा करा अंशामध्ये. व्याजातील फरक किती आहे? नव्वद रुपये. हे अठराशे, हे अठराशे नव्वद. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधील पहिल्या वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज जी रक्कम आलेली आहे ते समान असते, म्हणून हे शंभरला शंभर, ह्यांच्यातील फरक किती आहे? नव्वदचा.
आता खालती काय करायचं, पहिल्या वर्ष हे झालं दोन वर्षाचं सरळ व्याज अठराशे रुपये. तर पहिल्या वर्षाचं सेमच राहणार सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. तर पहिल्या वर्षाचं किती राहणार? नऊशे रुपये. कोण सरळ व्याज पण तेवढंच राहणार, चक्रवाढ व्याज पण तेवढंच राहणार, म्हणून नऊशेला नऊशे. हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद, म्हणजे किती झालं इथं दहा. आपलं काय आलं दहा दर आला. अजून दुसऱ्या पद्धतीने याला दुसरी एक शॉर्टकट आहे. हे पहिली पद्धत, हे दुसरी पद्धत. पहिल्या वर्षी किती राहणार? नऊशे रुपये सरळ व्याज. दुसऱ्या पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याज किती असणार? नऊशे रुपये. दुसऱ्या वर्षी सरळ व्याज किती असणार? सरळ व्याज हा बदलत नसतो, म्हणून सरळ व्याज नऊशेला नऊशे. हे किती झालं? नऊशे नव्वद होणार. नऊशेवर किती वाढलं? नऊशेवर किती वाढलं? नव्वद रुपये. नऊशेवर जर नव्वद वाढत असेल तर शंभरवर किती वाढणार? ह्यांचा करायचा तिरकस गुणाकार. हे शंभर, हा शंभर गुणिले नव्वद भागिले नऊशे, दोन शून्य दोन शून्य कट, नऊ एक नऊ, म्हणजे किती? दहा टक्के दर. हे दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो. आपण इथं नऊशेच काय घेतलं, हे अठराशे हे दोन वर्षाचं आहे, तर एका वर्षाचं काढण्यासाठी अठराशेला दोन भागितलं तेव्हा आलं आपलं नऊशे. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे एका वर्षाचं सारखंच असते, त्यामुळं पहिल्या वर्षीचं सरळ व्याज नऊशे, पहिल्या वर्षीचं चक्रवाढ व्याज नऊशे, दुसऱ्या वर्षीचं सरळ व्याज नऊशे, पण दुसऱ्या वर्षी चक्रवाढ व्याजमध्ये बदल होते, ते बदल होऊन किती झालेलं आहे? नऊशे नव्वद. तर नऊशेवर किती वाढला? नव्वद. नऊशेवर वाढलं नव्वद, तर शंभरवर किती वाढणार? ह्यांचा केला तिरकस गुणाकार, तर आपलं आन्सर काय आलं? दहा टक्के दर. तर आपण सुरू करूया तिसरा तिसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तिसरा. हे प्रश्न आलेला आहे मीरा भाईंदर दोन हजार चोवीसला. एका रकमेची जसाजशी दहा टक्के दराने तीन वर्षाची चक्रवाढ व्याजाने सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये रास होते रास होते तर ती रक्कम काढा. आपल्याला रास दिलेली आहे, ह्या मुद्दलामध्येच व्याज मिळवलेला आहे म्हणून ती झालेली आहे रास. आपल्याला काढायचं आहे का रक्कम, त्यांनी दर दिला, कालावधी दिला. आपण हे प्रश्न ऑप्शननुसार बी जाऊ शकतो, पण ऑप्शननुसार जा जाण्यासाठी आपल्याला जवळपास आपला वेळ वाया जातो. त्याच्यामुळं ह्याला एक सूत्र आपण वापरतो, तो सूत्र म्हणजे कोणतं?
लोकसंख्यावरील प्रश्न येत असतो आपल्याला. एका गावाची लोकसंख्या दहा हजार आहे तर ती दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर किती होईल किंवा पूर्वी किती होती, अशा पद्धतीची ज्या प्रश्नाने आपण सोल्युशन काढत असतो त्याच पद्धतीने हे पण प्रश्न आपल्याला काढायचे आहे. हे किती आहे? रास किती आहे? सहा हजार सहाशे पंचावन्न गुणिले हे रास दिलेली आहे. हे दर किती आहे? दहा टक्के दराने तीन वर्षाची, म्हणजे आपण शंभरवर किती? दहा, म्हणून एकशे दहा. एकशे दहा आपल्याला कुठे लिहायचे आहे? खालती. एकशे दहा खालती, शंभर वरती. असं किती वेळेस करायचं आपल्याला? तीन वेळेस करायचं. तीन वेळेस का करायचं? तीन वर्षे दिलेले आहे म्हणून. समजा इथं दोन वेळेस असतं तर दोन वेळेस केलं असतं, एक वेळेस असतं तर एक वेळेस केलं असतं, दहा वेळेस बी असतं आणि किती वेळेस जरी असतं तर तेवढ्या वेळेस आपण मांडणी करायला पाहिजे. म्हणून शंभरला शंभर, हे एकशे दहा, हे शंभर, हे एकशे दहा. इथपर्यंत मांडणी जमली. हे तीन झिरो, हे तीन झिरो कट, हे तीन झिरो कट. अकरा एक अकरा, अकरा सहा सहासष्ट. ह्याला पाचला भाग जात नाही म्हणून आपण कोणतं इथं शून्य वापरत असतो. अकरा पाचा पंचावन्न, अकरा एक अकरा, अकरा पाचा पंचावन्न, अकरा पाचा पंचावन्न, अकरा एक अकरा, अकरा पाचा पंचावन्न. इथं किती? पाच. ह्यांचा गुणाकार करत बसायचं नाही, पाच गुणिले शंभर गुणिले दहा म्हणून असं नाही गुणाकार करायचं. डायरेक्ट हे शून्य मापून ह्या साईडला लिहून टाकायचे. एक दोन तीन, तीन शून्य वाचले म्हणून हे तीन. आपलं आन्सर किती आलेलं आहे? पाच हजार. ही झालेली आहे रक्कम. तुम्ही ऑप्शननुसार बी जाऊ शकता. ऑप्शननुसार पाच हजार रुपये घ्यायचं आणि चक्रवाढ व्याज काढायचं. तर आपण प्रश्न सुरू करूया चार नंबरचा. प्रश्न क्रमांक चौथा. समजा आपली शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हां, शिकवायची पद्धत कशी जरी असेल त्याला अर्थ नाही, तुम्हाला किती समजते ह्याला अर्थ आहे. हां, तर प्रश्न क्रमांक आपला समोरचा प्रश्न काय म्हणते, एका रकमेच्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याजमधील फरक पाच टक्के दराने दोन वर्षासाठी अडीचशे रुपये आहे. सरळ व्याज व चक्रवाढमधील फरक किती आहे? अडीचशे रुपये आहे. तर ती रक्कम किती? ह्याची आहे शॉर्ट ट्रिक्स. ही शॉर्ट ट्रिक्स कोणत्याही गणिताला उपयोगी पडते, तुम्ही ट्राय करून बघू शकता ह्या प्रकारच्या गणितासाठी. व्याजाला व्याज आपण काय करतो, नेहमी अंशात लिहितो.
व्याजासोबत काय करतो आपण? गुणिले शंभर करतो. गुणिले शंभर तर करून घ्यायचं, परंतु किती वर्षासाठी दिलेलं आहे? दोन वर्षासाठी. म्हणून शंभर काय करायचं, एक वेळेस झालं आपलं, तर आता दुसऱ्या वेळेस पण पुन्हा शंभर. इथपर्यंत कळालं? भागिले हे पाच टक्के आहे, म्हणून काय करायचं, पाच दोन वेळेस करायचं, पाच गुणिले पाच. हेच आहे आपली शॉर्ट ट्रिक्स. तर आपण ह्याचं करून टाकायचं आता कॅल्क्युलेशन. पाच पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच दहा पन्नास. हे एक वर किती झिरो झाले टोटल? एक दोन तीन चार पाच. ह्यांचा गुणाकार करत बसायचा नाही, ह्यांचं डायरेक्ट बेरीज करायची या पद्धतीनं. पाच आहे ना, किती आला आपलं फायनल आन्सर? एक लाख. हेच आहे आपली शॉर्ट ट्रिक्स. वाटल्यास तर तुम्ही दुसरे प्रश्न सोडून बघा, नाही आलं तर कमेंटमध्ये सांगा. समोरचा प्रश्न आपण सुरुवात करूया. तर समोरचा प्रश्न, पाचशे रुपये मुदलाची दर सहा दशे दहा रुपये सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? हे प्रश्न आलेला आहे पालघर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसला. तर हे प्रश्न दिसायला मोठा आहे, पण विश्लेषण याचं छोटं आहे. एका मिनिटात पेन न उचलता आपण याचं विश्लेषण करू शकतो. ते म्हणजे कसं, दाम दुप्पट, कधी दाम तिप्पट, दाम चौपट, दाम पाचपट असे प्रश्न येतात. तेव्हा काय करायचं, दाम दुप्पट, दाम दुप्पट म्हणजे काय करायचं, दुप्प दाम दुप्पट शब्द असेल तर शंभर, दाम तिप्पट असेल तर दोनशे, दाम चौपट असेल तर तीनशे. आपल्याला चौपट वाटलं तर चारशे वाटते, पण असं अजिबात नाही करायचं. दाम चौपट वाटलं तर तीनशे करायचं, दाम चारपट वाटलं तरी तीनशे करायचं. तर ह्याचं काय आहे, दुप्पट, दुप्पट म्हटलं तर शंभर करायचं, शंभर, हे शंभर दहा रुपयानं भागून टाकायचं. फायनल आन्सर किती आला? दहा वर्ष. हेच आहे शॉर्ट ट्रिक्स, कधीच चुकणार नाही या पद्धतीनं. सिंपल आहे, प्रश्न दिसायला मोठा दिसत असेल पण विश्लेषण ह्याचा छोटा आहे. चला आता.